जालना येथे राज्याचे कृषिमंत्री माननीय नामदार दत्तात्रयजी मामा भरणे यांनी धनगर आरक्षणाच्या मोर्चास जालना येथे राज्याचे कृषिमंत्री माननीय नामदार दत्तात्रयजी मामा भरणे यांनी धनगर आरक्षणाची तात्काळ अंमलबजावणी करण्याकरता इशारा मोर्चास भेट देऊन पाठबळ दिले. आपल्या आरक्षणाच्या मागणीसाठी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे सादर करण्यात येईल. मी या लढाईमध्ये आपल्यासोबत खांद्याला खांदा लावून सोबत आहे असे आश्वासन दिले. याप्रसंगी उपोषणकर्ते श्री दीपक बोराडे यांच्याशी संवाद साधला व या प्रसंगी यशवंत सेना धनगर समाज नेते भारत सोन्नर उपस्थित होते व महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधव या इशारा मोर्चात लाखोंच्या संख्येने सहभागी झाला होता. आपल्या हक्काचे चॅनल Satark Live News साठी पन्हाळा प्रतिनिधी श्री प्रकाश भाऊसो गोरड.
बीडचे आपले भारतजी आणि सर्व समाज बांधव, आज खर तर दीपक भाऊंना या आंदोलनाला भेट देण्यासाठी आणि तुमच्या सगळ्यांचं एक निवेदन स्वीकारण्यासाठी तुम्हा सर्वांच्या बरोबर मी तुमच्या बरोबर आहे हे तुम्हाला सांगण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहोत. मला खरं तर भारत सोनवरांचा फोन गेल्या आठ दिवसापूर्वी आला होता आणि त्यांनी मला इथली संपूर्ण दीपक भाऊंच्या या आरक्षणाच्या विषयी त्यांनी संपूर्ण माहिती मला सांगितली होती. समाज बांधवांना दीपक भाऊंची मागणी म्हणण्यापेक्षा खूप दिवस आपण आपल्या या आपल्या सर्वांना एसटीचं आरक्षण मिळावं यासाठी आपण अनेक आंदोलनं केली, अनेक उपोषणं केली, अनेक ठिकाणी आवाज उठवण्याचा प्रयत्न केला.